वेळेवर नियंत्रण, प्रयत्नात सातत्य ठेवा आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करण्याची तयारी ठेवा, असं मत आयुक्त सत्यम गांधी यांनी व्यक्त केलं. तर व्यक्तिमत्व विकास करत असताना स्वयंशिस्त असणं गरजेचं आहे. सध्या करिअरच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे ज्या क्षेत्रात आपल्याला आवड आहे ते क्षेत्र निवडून यशस्वी व्हा, असं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह इथं आयोजित करण्यात आलेला संवाद यशस्वी व्यक्तिरेखांच्या सोबत या व्याख्यान प्रसंगी सत्यम गांधी आणि संदीप घुगे बोलत होते.
मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं I A S आणि I P S होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यशस्वी हे मौल्यवान मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुक्त सत्यम गांधी म्हणाले, सोशल मीडियाचा अतिवापर करू नये आणि आपले जीवन घडत असताना यशस्वी होण्यासाठी मदत करणारे मित्र परिवारात सोबत ठेवावा. अभ्यास आणि प्रयत्नात सातत्य असणं आवश्यक आहे. निराशेनं खचून न जाता प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवावे, यश नक्कीच मिळतं, असं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलं. कार्यक्रमास अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर सूर्यकांत भावळ, बाबासाहेब आतेकर, आतिश अग्रवाल, मंदार वसगडेकर आणि विद्यार्थी विद्यार्थिनी अतिश अग्रवाल, धीरज पळसे, रुपाली गाडगे आदी उपस्थित होते.